नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, स्पेक्ट्रम अकॅडमी पुरस्कृत Radio MPSC गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात मनापासून स्वागत करते. भारताच्या इतिहासात 19व्या शतक हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या शतकामध्ये सुरू झालेल्या प्रबोधन प्रक्रियेने येथील समाजाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. समाजातील अनेकविध गोष्टींमध्ये याच काळात मोठे आणि महत्त्वपूर्ण बदल घडून आले. येथील समाज जीवनातील धर्मकल्पना, जातीव्यवस्था, स्त्रियांचा दर्जा, शिक्षण पद्धती, अर्थव्यवस्था, राजकीय व्यवस्था, वाङ्मय, न्यायव्यवस्था या सर्वांवर प्रबोधनाने आपली छाप उमटवली. राजाराम मोहन रॉय, बाळशास्त्री जांभेकर, लोकहितवादी भाऊ महाजन, दादोबा पांडुरंग, दादाभाई नौरोजी, न्यायाधीश रानडे, महात्मा फुले, कृष्णशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक या आणि अशा अनेकांनी प्रबोधनाची धुरा सांभाळली. सर्वांगीण सुधारणा हे भारतीय प्रबोधनाचे वैशिष्ट्य होय. समाजातील सर्व घटकांबाबत या प्रबोधन काळात विचार मंथन झाले. या प्रबोधनाचे एक उत्तम उदाहरण म्हणून न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांचे विचार आणि कार्य यांच्याकडे पाहता येते. चला तर मग जाणून घेऊ न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांच्याविषयीची माहिती. इसवी सन 1842 साली नाशिकमध्ये महादेव गोविंद रानडे यांचा जन्म निफाड या तालुक्यात झाला. कोल्हापूर, मुंबई येथे शिक्षण पूर्ण करून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश व पुढे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी जबाबदारी पेलली. पुढे बदली झाल्यानिमित्ताने पुण्यात आल्यावर न्यायाधीश रानडेंचे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक अशा सर्व आघाड्यांवर कार्य सुरू झाले.
भारतीय समाज, भारतीय व पाश्चात्य परंपरा, भारतीय व पाश्चात्य ग्रंथ आणि भारतीय व पाश्चात्य तत्त्वज्ञान या सर्वांच्या सखोल अभ्यासातून त्यांच्या विचारांना खोली प्राप्त झाली होती. एकीकडे येथील संत परंपरा आणि दुसरीकडे पाश्चात्य उदारमतवाद या दोन्हींचा समन्वय येथील सुधारणेसाठी त्यांनी योग्य मानला. न्यायाधीश रानडे यांच्यामते समाज हा एखाद्या सजीवाप्रमाणे असतो. समाजाची धर्म, राजकारण, अर्थकारण ही विविध अंगे एकमेकांशी संलग्न असून एकमेकांना पूरक असतात. एका शरीराचे काही अवयव दुबळे आणि काही शक्तिमान असे असू शकत नाही. तसेच मानवी समूहाचे काही भाग सुधारलेले आणि काही भाग मागासलेले असू शकत नाही. समाजातील विविध भागांची एकत्रित प्रगती होणे हे न्यायाधीश रानडेंनी आवश्यक मानले. भारतातील सामाजिक परिस्थितीचा विचार करताना येथील समाजातील विविध समस्यांबद्दल न्यायाधीश रानडेंनी विचार मांडले. धर्म, जातीव्यवस्था, स्त्रियांचा दर्जा, शिक्षण इत्यादी बाबत सुधारणा त्यांनी सुचवल्या. आपल्या समाजव्यवस्थेमध्ये काही दोष आहेत आणि त्यात सुधारणा घडवून आणायच्या तर काही मूलभूत बदल करावे लागतील याची जाणीव न्यायाधीश रानडे यांनी करून दिली. येथील समाजातील दोष उदाहरणार्थ कूपमंडूक वृत्ती, तुटकपणा, ग्रंथप्रामाण्य, जातीभेद, चुकीच्या रूढी परंपरांना चिकटून राहणे, दैववाद, इतिहासाबद्दलची अनास्था या सर्वांना दूर करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत असे त्यांनी मांडले. कोणत्याही समाजामध्ये बदल हा सहजासहजी होत नाही, तसेच तो अचानकही होत नाही यावर न्यायाधीश रानडेंचा विश्वास होता. समाजात वेगवेगळ्या मनोवृत्तीचे लोक असतात. या सर्वांना बरोबर घेऊन सुधारणा करावयाची असल्याने सुधारणेचे तीन मार्ग त्यांनी सुचवले. समाजातील काही बदल परंपरेचा, धर्माचा आधार घेऊन केले पाहिजेत. काही बदल बुद्धीला पटेल अशा तर्कशुद्ध विवेचनाने घडवून आणले पाहिजेत, तर काही बदलांसाठी प्रसंगी कायद्याची मदत घेतली पाहिजे असे न्यायाधीश रानडे मानत. समाज व्यवस्थेतील बदल ताबडतोब साध्य होणार नाहीत याची त्यांना कल्पना होती. सामाजिक सुधारणेसाठी विविध प्रवृत्तीच्या लोकांना आणि विविध संस्थांना एकत्र आणून सुधारणेस योग्य अशा वातावरण निर्मितीसाठी न्यायाधीश रानडेंनी प्रयत्न केले. सार्वजनिक सभेतील त्यांचे कार्य याची साक्ष देते. भारतातील आर्थिक परिस्थितीचा विचार करताना मुख्यतः तीन गोष्टींवर त्यांनी भर दिला. ब्रिटिश राज्यकर्ते गोळा करत असलेली खंडणी, व्यापाराच्या बदललेल्या स्वरूपातून होणारी हानी आणि भारतीयांची उद्योगाप्रती असलेली उदासीनता.
ब्रिटिश राज्यकर्ते हिंदुस्थानामध्ये राहून राज्य करीत नसल्याने येथील संपत्तीचा ओघ इंग्लंडकडे वाहू लागला. महसूल, इतर कर, अधिकाऱ्यांचे पगार, कर्जाचे व्याज इत्यादी मार्फत हिंदुस्थानातील पैसा इंग्लंडमध्ये जात होता. याला न्यायाधीश रानडेंनी खंडणी असे म्हटले. ब्रिटिश काळात व्यापाराच्या स्वरूपात बदल देखील झाला. कच्च्या मालाची निर्यात आणि पक्क्या मालाची आयात वाढली. त्यामुळे येथे येणाऱ्या पैशापेक्षा येथून बाहेर जाणाऱ्या पैशामध्ये वाढ झाली. आकडेवारीच्या सहाय्याने त्यांनी हे सिद्ध केले. येथील लोकांची बचत न करण्याची वृत्ती आणि उद्योगाप्रती असलेली उदासीनता यामुळे येथील पैशाच्या वाढीला चालना मिळाली नाही असे मत त्यांनी वारंवार मांडले. येथील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नात सरकारने लक्ष घालणे, उद्योगीकरणाला प्रोत्साहन देणे, उद्योग व शेतीवर सरकारचे नियंत्रण असणे, व्यापारात समतोल राखणे इत्यादी मार्ग त्यांनी सुचवले. तत्कालीन विविध आर्थिक प्रचार प्रणालींच्या सखोल अभ्यासातून त्यांनी हिंदुस्थानची आर्थिक परिस्थिती आणि त्यावरचे उपाय यावर विवेचन केले. राजकीय संदर्भात विचार मांडताना कायद्याचे राज्य, कायद्याची अंमलबजावणी, जनतेचे हक्क आणि कर्तव्ये, समानता, संसदेतील प्रतिनिधित्व यांचे महत्त्व त्यांनी विशद केले. या सर्व गोष्टी प्राप्त करावयाच्या तर जनतेने आवश्यक तर सनदशीर मार्गांनी चळवळ उभी केली पाहिजे असे विचार देखील त्यांनी मांडले. मात्र ही चळवळ टप्प्याटप्प्याने केली पाहिजे असे मतही त्यांचे होते. स्वाभाविक विकासक्रमाच्या अनुषंगाने जे नजीकचे उद्दिष्ट आपल्या दृष्टीपंथात येईल त्यावर लक्ष केंद्रित करावयाचे आणि औचित्य व व्यासबुद्धी यांच्याशी सुसंगत अशा तडजोडीच्या वृत्तीने ते प्राप्त करून द्यायचे असे धोरण ठेवण्याकडे न्यायाधीश रानडेंचा कल होता. म्हणूनच सार्वजनिक सभेच्या मार्फत लोकांना राजकीय शिक्षण देण्याचा त्यांचा मानस होता. न्यायाधीश रानडे हे स्वभावाने नेमस्त व संयमी होते. कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश व अतिरेकीपणा हे त्यांच्या प्रकृतीमध्ये नव्हते. तसेच परंपरेचा धागाही त्यांनी तोडून टाकला नाही. आतताईपणे परंपरेची मोडतोड करण्यापेक्षा संथपणे तिची पुनर्घटना करण्यावर त्यांची भिस्त होती. मराठ्यांच्या इतिहासाचे परिशीलन करताना न्यायाधीश रानडेंची ही भूमिका दिसते. न्यायाधीश रानडे यांच्यावरील पाश्चात्य उदारमतवादाचा प्रभाव, त्यांची समन्वयवादी वृत्ती आणि क्रांतीपेक्षा उत्क्रांतीवर त्यांचा असणारा विश्वास यामुळे त्यांचे सुधारणेबाबतचे विचार आणि कृती या नेमस्तवादी होत्या. कोणत्याही टोकाला न जाता जास्तीत जास्त लोकांना बरोबर घेऊन कोणालाही न दुखावणारे मार्ग त्यांनी स्वीकारले. लोकापवाद वा व्यक्ती दुखावल्या जाण्यापेक्षा वेळप्रसंगी आपल्या तत्वांना मुरड घालणे त्यांनी पसंत केले. कोणत्याही सुधारणेसाठी सक्तीपेक्षा संमतीलाच त्यांनी प्राधान्य दिले. 19वे शतक सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे.
मध्ययुगीन परंपरा ते आधुनिक मूल्ये यांच्यातील तो संक्रमण काळ होता. एकीकडे ब्रिटिश राजवटीला विरोध व त्यासाठी ब्रिटिशपूर्व परंपरेची ओढ आणि दुसरीकडे मध्ययुगी जीवन पद्धतीला विरोध आणि त्यासाठी ब्रिटिशकालीन मूल्यांची ओढ अशी दोलायमान स्थिती त्या काळात होती. ब्रिटिश राज्याचे दोष दिसत होते, पण त्यामार्फत येणाऱ्या आधुनिक मूल्यांचा स्वीकार आवश्यक वाटत होता आणि परंपरेतील दोष दिसत होते, पण आपल्या स्वराज्याचा उच्चार आचार आवश्यक वाटत होता. या दोन्हींचा योग्य समन्वय न्यायाधीश रानडेंनी आपल्या विचार व कार्यात साधला होता. ब्रिटिश राज्यातील राजकीय धोरणे, आर्थिक धोरणे, शेतकऱ्यांवरील अन्याय, पाश्चात्य आर्थिक विचार प्रणाली यांविरुद्ध त्यांनी स्वच्छ आणि स्पष्ट मांडणी केली. त्याचबरोबर पाश्चात्य उदारमतवाद, उद्योगशीलता, व्यक्तिवाद त्यांनी तितक्याच स्वच्छ आणि स्पष्टपणे उचलून धरला. भारतातील चुकीच्या रूढी परंपरा, ग्रंथप्रामाण्य यांवर बोट ठेवले. येथील मराठ्यांच्या इतिहासाचे अत्यंत संयमित असे परिशीलनही केले. पाश्चात्य संस्कृतीतील श्रेष्ठ मूल्ये स्वीकारताना आपल्या परंपरेचे श्रेष्ठत्वही त्यांनी अधोरेखित केले. तत्कालीन समाजाची नस त्यांनी बरोबर ओळखली होती. येथील समाज स्थितिशील आणि पुराणप्रिय आहे. जरा कुठे नव्याचा व्यास आला की तो बुजतो. त्यामुळे कोणताही बदल सुचवताना तो नवा आहे असे सांगण्यापेक्षा जुन्या परंपरेचे हे नवे रूप आहे असे सांगण्याचा प्रघात न्यायाधीश रानडेंनी पाडला. लोकांच्या श्रद्धा व विश्वास यांचा उपयोग त्यांच्या मतपरिवर्तनासाठी केला तर समाज परिवर्तनासाठी ते अत्यंत उपयोगी साधन ठरेल असे ते मानायचे. 21व्या शतकात आज भारतासमोर पुन्हा पूर्वीसारखी दुही उभी आहे. एकीकडे पाश्चात्यांचे आर्थिक वर्चस्व व त्यातून उद्भवणारे तोटे दिसत आहेत, परंतु त्यामार्फत येणाऱ्या माहिती तंत्रज्ञानाचा स्वीकार अपरिहार्य आहे. दुसरीकडे येथील विकसनशील परिस्थितीतील अपूर्णता व दोषही दिसत आहेत, परंतु आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याची उर्मी देखील यात आहे. या नव्या संक्रमणावस्थेत न्यायाधीश रानडेंचे समन्वयवादी, संयमित परंतु अचूक व निसंदिग्ध विचार मार्गदर्शक ठरावेत. भारतीय संस्कृतीतील सातत्य आणि पाश्चात्य संस्कृतीतील बदल या दोन्हींचा मिलाफ आपण कसा साधू यावर आपला भावी इतिहास अवलंबून राहील. महात्मा फुले हे न्यायाधीश रानडेंचे समकालीन समाजसुधारक, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 20व्या शतकातील क्रांतिकारी समाजसुधारक व दूरदृष्टीचे विचारवंत. स्वाभाविकपणे डॉक्टर आंबेडकर जसे महात्मा फुले यांचे वैचारिक अनुयायी होते, तसेच न्यायमूर्ती रानडे यांचे विचार व कार्य यासंबंधी डॉक्टर आंबेडकरांना सहानुभूती वाटणे स्वाभाविकच होते. डॉक्टर आंबेडकरांना त्यांच्या वडिलांच्या कागदपत्रांमध्ये एका निवेदनाचे काही कागद दिसले. ब्रिटिश सरकारने 1892मध्ये एक हुकुमनामा काढून एका विशिष्ट वर्गाच्या समाजावर लष्करामध्ये घेण्यास बंदी घातली होती. त्याविरुद्ध दाद मागण्यासाठी एक निवेदन या कागदपत्रांमध्ये आढळले. ते निवेदन न्यायमूर्ती रानडे यांनी तयार केले होते अशी आंबेडकरांना माहिती मिळाली. तेथून रानडेंबद्दल त्यांच्या मनात आदरभावना उत्पन्न होत गेली. त्या काळात राजकीय सुधारणा अगोदर की सामाजिक हा वाद होता. राजकीय सुधारणेचे समर्थन न्यायमूर्ती तेलंग यांनी मोठ्या हिरिरीने केले. मात्र लोकशाही व्यवस्था व राजकीय हक्क निर्माण करणे व त्याचे संरक्षण करणे सामाजिक लोकशाहीवर अवलंबून आहे. अशी लोकशाही सामाजिक सुधारणेशिवाय निर्माण होऊ शकत नाही असे न्यायमूर्ती रानडे यांना वाटत होते. डॉक्टर आंबेडकर यांनी याच विचाराचे समर्थन केले. समाज सुधारक समाजालाच आव्हान देतो तेव्हा त्याला कोणीही त्यागी असे संबोधत नाही. त्याच्याशी मैत्री करायला कोणी धजत नाही, तो तिरस्करणीय होतो. परंतु राजकीय नेता जेव्हा शासनाला आव्हान देतो तेव्हा संपूर्ण समाज त्याच्या मागे उभा राहतो. आपला मुक्तिदाता म्हणून लोक त्याची स्तुती करतात. समाज सुधारक एकटा झुंजत राहतो. राजकीय नेता देशभक्त जनतेच्या पाठिंब्याने झगडत असतो. या दोघांमध्ये कोण जास्त धाडसी व कोणाचे धाडस मोठे असा प्रश्न डॉक्टर आंबेडकर उपस्थित करतात. न्यायाधीश रानडे व महात्मा फुले हे समकालीन सामाजिक सुधारणेचे अग्रणी. दोघेही धर्मभोळेपणा, अंधश्रद्धा, पुरातन परंपरा व चालीरीती यांवर कडाडून टीका करणारे व दोघेही समाजाला आव्हान देणारे. दोघांचेही कार्य धाडसाचे व निर्भयपणाचे. दोघांनाही समाजाकडून एकटेपणा व कुचेष्टा सहन करावी लागली. न्यायाधीश रानडे यांची तुलना फक्त महात्मा फुले यांच्याशीच होऊ शकते. न्यायाधीश रानडे हे राजकारणी नव्हते, मात्र राजकारणावर त्यांचे बारीक लक्ष होते. ते राजकारणाचे चांगले अभ्यासकही होते. न्यायाधीश रानडे हे बुद्धिवादी होते व ते आपले विचार, विवेक आणि अनुभव या कसोटीवर तपासून पाहत असत. न्यायाधीश रानडे हे मूलतः समाजसुधारक, परंतु त्यांनी भारताच्या राजकीय वाटचालीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. काही राजकीय नेत्यांना त्यांनी मार्गदर्शनही केले. अर्वाचीन आधुनिक मराठी वैचारिक लेखनातील निवडक वेचांद्वारे भाषा सौष्ठव समजून घ्यावे, त्यातून विचारांचे आणि भाषेचे मराठी वळण कसे घडत गेले हे आकळावे, यासाठी देखील मानकरी महादेव गोविंद रानडे यांचे विवेचन जाणून घेणे महत्त्वाचे वाटते. मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या 4 पदवीधरांपैकी एक अशी महादेव गोविंद रानडे यांची ओळख होती. 1867 मध्ये स्थापन झालेल्या प्रार्थना समाजाशी महादेव गोविंद रानडे जोडले गेले. मूर्तिपूजा आणि कर्मकांड यातून मुक्त होऊन उन्नत धर्माकडे मनुष्याची वाटचाल व्हावी यासाठी प्रार्थना समाज प्रयत्नरत होता. रानडे यांची या विषयाचे विवेचन करणारी काही व्याख्याने झाली होती. या व्याख्यानातील एक उतारा आपण जाणून घेऊ. आपल्या या प्रांती काही मंडळीची विवेकाकडे अतिशय प्रवृत्ती, आमच्या इकडे पांडित्य कोरडे ज्ञान फार माजले आहे. त्याचा परिणाम असा झाला आहे की परमेश्वर कसा ओळखावा ही साधी गोष्टही कळत नाहीशी झाली आहे.
परमेश्वराचे रूप कसे ओळखावयाचे त्याचा निर्णय विवेक फार माजल्यामुळेच होत नाही. परमेश्वराच्या अस्तित्वाविषयी व त्याच्या स्वरूपाविषयी प्रथम जरी काही ओलावा असला तरी या शुष्क विवेकाच्या योगे तो नाहीसा होतो. तेव्हा विवेक नको आहे असे नाही, विवेक तर अवश्य असावा, त्याला प्रथम स्थान दिले आहे, पण तो नुसता विवेक नसावा. आपण सर्व जास्त विवेकी झालो म्हणजे फार तर आपली चित्प्रभा, चितशक्ती वाढेल, पण तेवढ्याने कार्य होत नाही. विवेकात दुसरा काही भाव नाही असे कधी होऊ नये. विवेकाबरोबर वैराग्य, वैराग्याचे बळ पाहिजे. आपल्यापैकी कित्येकास विरक्ती साधते, पण नुसती विरक्ती नको, त्याच्या योगाने बळ कसे उत्पन्न व्हावे. विवेकाबरोबर वैराग्य पाहिजे आणि ते धगधगीत पाहिजे की त्याच्या योगाने कार्यभाग व्हावा. धगधगीत निखारा हा कार्यकारी असतो, पण दुसरे कोळसे असे असतात की त्यातून ठिणग्या उडतात व ते फुटतात. हे दोषी निखारे, तसेच वैराग्य ही दोषी. या संबंधाने विचार करताना आपण दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट अशी की वैराग्य विवेकासहित आहे काय? तसे जर नसले तर मग सर्व लंगडे. दुसरी गोष्ट अशी की त्या वैराग्याच्या योगाने बळ उत्पन्न झाले आहे का? काही लोकात सारखे 45 दिवस उपवास करण्याची वहिवाट आहे. यातून जो कोणी वाचतो त्याचा मग बहुमान व गौरव होतो. हे वैराग्य जर कसोटीला लावले तर त्यात विवेकही नाही व बळही नाही असे आपल्याला दिसून येईल. आमच्या लोकात आज जर काही असले तर तो कोरड्या विवेकाचा भाग फार जास्त आणि खरे वैराग्य कमी. कोणी कोणाच्या विषयी अनादर मानण्याचा हा भाग नव्हे, पण नुसता विवेक किंवा नुसते वैराग्य हे काही कामाचे नाही. त्याची सांगड नेहमी घालता आली पाहिजे. वैराग्याचे भाग प्रबल होण्यासाठी विवेकाची हेळसांड करणे हे ज्याप्रमाणे विचारास अनुसरून नाही, त्याचप्रमाणे विवेकावरच सर्व मदार घालून राहणे गैर आहे. संत तुकारामांच्या विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगती तोज्वळ अग्नी जैसा या अभंग चरणाचा संदर्भ घेऊन रानडे यांनी या व्याख्यानात विवेक आणि वैराग्याची सांगड घातली जावी असे आवाहन केले. प्रार्थना समाजात त्यांनी दिलेली ही व्याख्याने न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांची धर्मपर व्याख्याने या संग्रहात वाचायला मिळतात. याच संग्रहातील विज्ञानविषयक विवेचन करणारे रानडे हे म्हणतात की विज्ञानाचा व्याप मनुष्यसृष्टीत ज्ञानापेक्षाही अधिक आहे. ज्यात परब्रह्माचे स्वरूप आविर्भूत होत असते असा विज्ञानमय कोश मनोमय कोशापलीकडचा आहे. तेणेकरून सृष्टी विज्ञानमय आहे अशी प्रतीती होते. राजशासनाला आधार विज्ञानाचा असतो, तरी विज्ञानमय होणारा फारच अल्पप्रदेश आहे आणि त्याचा धर्म्यपणा विज्ञानमय कोश आहे म्हणूनच त्यास प्राप्त होतो. पुण्यमार्गाकडे मन प्रवृत्त व्हावे व पापापासून परावृत्त व्हावे असा स्वाभाविक कल असतो, त्याचे मूळ विज्ञानमय कोशात आहे.
रानडे यांचे बहुतांश लेखन इंग्रजीतून झाले आहे. धर्मपर व्याख्यानांचा संग्रह आणि त्याआधी प्रकाशित झालेले भागवत धर्मावर प्रार्थना समाजात झालेले पहिले दोन उपदेश व व्यापारासंबंधी व्याख्याने अशी त्यांची तीनच पुस्तके मूळ मराठीत आहेत. असे असले तरी मराठी भाषा व वाङ्मय यांच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या बाबींकडे रानडे यांनी कळकळीने लक्ष पुरवले. 1864 व 1898मध्ये त्यांनी मराठी भाषा व वाङ्मय यांच्या स्थितीविषयी इंग्रजीतून लिहिलेले दोन वृत्तांत लेख या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तसेच त्यांनी 1878 साली लोकहितवादींना बरोबर घेऊन मराठी ग्रंथोत्तेजक मंडळीची स्थापना केली. त्याच वर्षी पुणे येथे ग्रंथकार संमेलन भरवण्यात पुढाकार घेतला. रानडे यांचे फाटक यांनी लिहिलेले विस्तृत चरित्र त्यांचे हे कार्य व जीवनदृष्टी समजून घेण्यासाठी वाचायला हवे. जाणून घेऊ महादेव गोविंद रानडे यांचे संस्थात्मक योगदान. 1865 साली विधवा विवाह उत्तेजक मंडळीस त्यांनी सहाय्य केले. 1867मध्ये मुंबई येथे प्रार्थना समाजात स्थापनेत त्यांनी सहभाग नोंदवला. 1870मध्ये सार्वजनिक सभा स्थापनेत त्यांनी सहभाग नोंदवला. त्यांचे उद्दिष्ट थंड गोळा घेऊन पडलेल्या समाजात विचार, संघटना व कृतीची सांगड घालण्यासाठी व्यासपीठ उभे करणे हे होते. वक्तृत्वोत्तेजक सभा पुणे येथे त्यांनी उभारली. नगरवचन मंदिर देखील पुणे येथे उभारले. 1875 वसंत व्याख्यानमालेत त्यांनी सहभाग घेतला. 1882मध्ये हुजूरपागा शाळेत त्यांनी योगदान दिले. 31 ऑक्टोबर 1896मध्ये डेक्कन सभा उभारली. 1896मध्ये हिंदू विडोज होम उभारले. इन्फेक्शन डिसिजेस हॉस्पिटल देखील स्थापन केले. नाशिक येथे मराठी ग्रंथोत्तेजक मंडळी उभारली. पुणा मार्कटाईल बँक, रशीम गिरणी, लवाद कोर्ट, पुणे रंगशाला यांच्या स्थापनेत देखील सहभाग घेतला. 1889मध्ये Industrial Association of Western India स्थापन केली. रानडे यांनी केलेले लेखन जाणून घेऊ. एकेश्वर निष्ठांची कैफियत, इंदुप्रकाश हे मासिक. 1874मध्ये जबाबदार राज्य पद्धतीची मागणी करणारा अर्ज. 1888मध्ये एजेस ऑन इंडियन इकॉनॉमिक्स, मराठी सत्तेचा उदय, मराठी पत्रकारितेचा पाया घातला. त्यांनी लिहिलेले निबंध प्रजावृद्धीचे दुष्परिणाम, मराठा सत्याग्रहातील नाणी व चलन, तरुण शिकलेल्या लोकांची कर्तव्य हा निबंध ज्ञानप्रसारक नियतकालिकात गाजला. जाणून घेऊ त्यांनी केलेले धार्मिक कार्य. आत्माराम पांडुरंग, डॉक्टर भांडारकर आणि मोडक यांच्यासमवेत प्रार्थना समाज स्थापनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच ब्राह्मो समाजातून प्रेरणा घेऊन वेदांवर आधारित प्रबुद्ध श्रद्धा विकसित करणे हे या संस्थेचे उद्दिष्ट होते. केशवचंद्र सेन प्रार्थना समाजाचे संस्थापक होते, ज्यांचे लक्ष महाराष्ट्रात धार्मिक सुधारणा घडवून आणणे हे होते. महादेव रानडे यांनी त्यांचे मित्र वीरचंद गांधी यांच्या सन्मानार्थ बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवले. 1893मध्ये शिकागो येथे झालेल्या विश्वधर्म संसदमध्ये वीरचंद गांधी यांनी हिंदू धर्म आणि भारतीय सभ्यतेची मजबूत बाजू मांडली होती. समजून घेऊ रानडेंचे राजकीय कार्य.
पुण्यात सार्वजनिक सभा, अहमदनगर येथे शिक्षण समिती आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत महादेव रानडे यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. ते गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु मानले जातात आणि बाळ गंगाधर टिळकांच्या राजकारणाचे आणि विचारांचे ते विरोधक होते. समजून घेऊ रानडेंचे सामाजिक कार्य. रानडे यांनी सामाजिक परिषद चळवळीची स्थापना केली. बालविवाह करणे, विधवांचे मुंडन करणे, सती जाणे, लग्न सोहळ्यांमध्ये जादा खर्च आणि परदेशात जाण्यासाठी जातीभेद यासारख्या सामाजिक भेदभावाला कडाडून त्यांनी विरोध दर्शवला. यासह त्यांनी विधवा पुनर्विवाह आणि स्त्री शिक्षणावरही भर दिला. ते विधवा विवाह संघटना 1861 मध्ये जी स्थापन झाली तिच्या संस्थापकांपैकी एक होते. त्यांनी भारताच्या इतिहासाला आणि सभ्यतेला खूप महत्त्व दिले. त्याचवेळी भारताच्या विकासात ब्रिटिश राजवटीचा प्रभाव सुद्धा ओळखला. त्यांनी लोकांना आपल्या जीवनात झालेल्या बदलांना स्वीकारण्यास सांगितले. आपल्या पारंपरिक जातीव्यवस्थेत बदल घडवून आणला पाहिजे यावर त्यांनी भर दिला. तरच आपण भारताचा महान सांस्कृतिक वारसा वाचवू शकतो असे त्यांचे म्हणणे होते. रानडे यांना समाज आणि देशाचे संपूर्ण उत्थान हवे होते. रानडे यांनी अंधश्रद्धा आणि वाईट प्रथांना कडाडून विरोध केला तरी स्वतः वैयक्तिक आयुष्यात पुराणमतवादी होते. जेव्हा त्यांची पहिली पत्नी मरण पावली तेव्हा त्यांच्या सुधारवादी मित्रांना अपेक्षा होती की रानडे एका विधवेशी विवाह करतील, पण आपल्या कुटुंबाच्या दबावामुळे त्यांनी एका अल्पवयीन मुलीशी अर्थात रमाबाई रानडे यांच्याशी लग्न केले. त्यांनी नंतर रमाबाईंना चांगले शिकवले. त्यांच्या मृत्यूनंतर रमाबाईंनीच त्यांचे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य वाढवले. रमाबाईंनी आपल्या आठवणीत असे लिहिले आहे की जेव्हा पुण्यातील सुधारवादी विष्णुपंत पंडित यांनी विधवेशी लग्न केले तेव्हा महादेव गोविंद रानडे यांनी त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या घरी त्यांचे स्वागत केले, ज्यामुळे त्यांचे पुराणमतवादी वडील घर सोडून जाण्यासाठी घराच्या बाहेर निघाले. जेव्हा रानडे यांनी आपली सरकारी नोकरी सोडण्याची धमकी दिली तेव्हा त्यांच्या वडिलांनी आपले मत बदलले. रानडेंनी इंग्रजी आणि संस्कृत सोबतच लॅटिन या भाषेचाही अभ्यास केला होता. ते उत्तम वक्ते होते. त्यांना देशोद्धाराची तळमळ होती. त्यांचे शरीर भरदार होते. अतिवाचनामुळे त्यांचा एक डोळा देखील निकामी झाला होता. त्यांची वेशभूषा व राहणी अत्यंत साधारण होती. ते अहंकारी नव्हते. त्यांचे विचार क्रांतिकारक नव्हते तर उत्क्रांतवादी होते. Love of God in the services of man हे समाजाचे घोषवाक्य रानडे यांनीच निश्चित केले होते. प्रार्थना समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे आणि सद्यस्थितीतील ईश्वराची जुनी चौकट बदलून त्या ठिकाणी अध्यात्मावर आधारित नवी व्यवस्था निर्माण करणे हे दोन प्रार्थना समाजाची उद्दिष्टे रानडे यांनीच स्पष्ट केले होते. रानडेंनी 1884 मध्ये मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात मराठी भाषेचा समावेश करण्यासाठीचा ठराव मांडला. असाच दुसरा प्रयत्न त्यांनी 1898 साली केला. 1885 मध्ये पदवीधर मंडळ स्थापन झाले. रानडेंनी या मंडळापुढे आमचे पदवीधर लवकर का मरतात या विषयावर व्याख्यान दिले. असे थोर समाज सुधारक न्यायाधीश रानडे इसवी सन 1878 साली पुणे येथे झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षही होते.
विद्यार्थ्यांनो, आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण न्यायाधीश रानडे यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. असेच आमचे रोजचे व्यक्तिविशेष हे सत्र ऐकण्यासाठी stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.